पोलिस कारवाई करून लेखापरीक्षणासाठी गोडसाखरचे दप्तर ताब्यात घ्या. सवलतीच्या दरातील साखर सभासदांना उपलब्ध करून द्या. कामगार सेवकांची पतसंस्था आणि सोसायटीची चौकशी करा. सेवानिवृत्त कर्मचारी आणि सभासदांची निवेदनातून मागणी. लेखा परीक्षणासाठी दप्तर उपलब्ध करून दिले जात नसल्याचं लेखा परीक्षक सांगतात, तर पोलीस कारवाई करून दप्तर ताब्यात घ्या अशी मागणीसह अन्य काही मागण्यांसाठी आप्पासाहेब नलवडे गडहिंग्लज तालुका सहकारी साखर कारखान्याचे सेवानिवृत्त कर्मचारी आणि सभासदांनी आज कारखान्याच्या गेटवर आंदोलन केलं. तसंच साखर आयुक्तांच्या नावे मागण्यांचं निवेदन दिलं. कामगार नेते शिवाजीराव खोत यांनी आंदोलनाचं नेतृत्व केलं. निवेदनात म्हटलंय की तेरा मे दोन हजार चोवीस रोजी चाचणी लेखा परीक्षणानंतर कारखान्याच्या संचालकांवर सहकार कायदा कलम त्र्याऐंशी अन्वये कारवाईची मागणी करण्यात आली आहे. मात्र यासाठी कारखाना चेअरमन आणि संचालक दप्तर उपलब्ध करून देत नाहीत असं लेखा परीक्षक डी बी पाटील यांनी कळवल्याचं समजतंय. त्या अनुषंगानं पोलीस कारवाईद्वारे दप्तर ताब्यात घ्यावं आणि पुढील कारवाई करावी असं निवेदनात नमूद करण्यात आलंय. शिवाय कामगारांची पतसंस्था आणि सोसायटी यांचेही कारखाना सुमारे तीन कोटी रुपये देणे लागते, त्याचीही चौकशी व्हावी. तसंच गेल्या सात वर्षापासून सभासद आणि कामगारांना सवलतीच्या दरातील साखर मिळत नाही. सध्या कारखान्याकडे एक लाख एकसष्ट हजार क्विंटल साखर शिल्लक आहे. त्यातून ही सवलतीची साखर सभासदांना देण्यात यावी अशी मागणी देखील निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदनावर सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष शिवाजीराव खोत, रणजित देसाई, आप्पासाहेब लोंढे, महादेव मांगले, सुरेश पाटील, बबन पाटील, लक्ष्मण डेवार्डे, दिनकर खोराटे, रामा पालकर, अशोक कांबळे, सदाशिव कांबळे, राजू कोकितकर आदींच्या सह्या आहेत.